एके दिवशी प्रोफेसर सेन, जे जीवनमूल्यांचे अभ्यासक होते, आपल्या काही विद्यार्थ्यांसोबत गावाच्या आठवडी बाजारातून चालत जात होते. त्यांच्यासोबत अर्जुन, समीर, करण आणि इतर काही विद्यार्थी होते. तेवढ्यात त्यांनी एक दृश्य पाहिले. एक शेतकरी दोरीने एका म्हशीला ओढत होता. तो तिला घरी घेऊन जायचा प्रयत्न करत होता, पण ती म्हैस एक पाऊलही पुढे सरकत नव्हती. ती निमूटपणे तिथेच उभी होती. शेतकरी थकत चालला होता, तरी तो दोरी घट्ट धरून होता. प्रोफेसर सेन शेतकऱ्याला म्हणाले, भाऊ, कृपया एक क्षण थांबा. मग ते विद्यार्थ्यांकडे वळले आणि म्हणाले, सगळे माझ्याभोवती या, आजचा धडा इथेच आहे. ते शांतपणे विचारू लागले, सांगा बरं, खरोखर कोण कोणाला बांधलेला आहे? म्हैस माणसाशी बांधलेली आहे की माणूस म्हशीशी? खरा मालक कोण आणि खरा नोकर कोण? समीर लगेच म्हणाला, सर, हे तर सोपं आहे. माणूस मालक आहे, दोरी त्याच्या हातात आहे, म्हैस बांधलेली आहे, म्हणजे तिला माणसामागे यावंच लागेल. प्रोफेसर सेन हसले, उत्तर वाईट नाही, पण जरा हे बघा. त्यांनी खिशातून एक धारदार चाकू काढला आणि क्षणात दोरी कापली. दोरी सुटताच क्षणाचाही विलंब न लावता म्हैस धावत निघून गेली आणि तो शेतकरी, तो घाबरून गोंधळून तिच्या मागे धावू लागला. प्रोफेसर सेन हळू आवाजात म्हणाले, आता सांगा, खरोखर कोण बांधलेला होता? ते पुढे म्हणाले, म्हशीला त्या माणसात काहीच रस नव्हता, तिला फक्त मोकळं व्हायचं होतं. पण माणूस, तो तिच्यावर अवलंबून होता, तोच खरा बांधलेला होता. थोडा थांबून त्यांनी विद्यार्थ्यांकडे पाहिले आणि शिकवण दिली. आपल्या मनात ही अशाच काही म्हशी असतात. राग, मत्सर, भीती, अपराधभाव, अहंकार. या भावना आपली काळजी करत नाहीत, पण आपण मात्र त्यांना घट्ट धरून ठेवतो. आपल्याला वाटतं मी रागावर नियंत्रण ठेवतो, पण खरी गोष्ट अशी असते, रागच आपल्याला चालवत असतो. ज्या दिवशी आपण त्या विचारांमध्ये रस घेणं थांबवतो, त्या क्षणी ते आपोआप पळून जातात. ते शेवटी म्हणाले, या जगात आपण अनेक गोष्टींना माझं म्हणतो, पण खरं पाहिलं तर आपणच त्यांचे नौकर बनलेले असतो. मुक्त आणि शांत राहणं हा पर्याय आहे. तो आज आत्ताच निवडता येतो. मनातून निरुपयोगी ओझं काढून टाका, कारण शांत मन हेच खरं आनंदाचं घर आहे.